नमस्कार, मनालीज फूड फॉर सोलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज मी मी स्वतः लिहिलेला एक Foodblog वाचणार आहे. उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळा सुरू झाला रे झाला की उन्हाळी पदार्थांची सुरुवात होते, ज्याच्यामध्ये खास कुरडया, सांडगे, वेगवेगळे पापड आणि त्याच्याबरोबर एक पदार्थ भारतीय लोकांच्यात आवर्जून केला जातो, तो म्हणजे लोणचं. सुटलं ना तोंडाला पाणी? सो या लोणच्यावर लिहिलेला लेख म्हणजे बरणीत मुरलेलं लोणचं हा माझा Foodblog मी आज वाचणार आहे. कसा वाटतो ते कमेंट्समध्ये अवश्य सांगा. बरणीत मुरलेलं लोणचं. It's not bottle of pickle, it's home packed in a jar. बरीच मुरून थोडी उरलेली मनाली. नुकताच शिकायला म्हणून बाहेर एकटा राहणारा मुलगा, अगदी नवीनच लग्न होऊन सासरी रुळू पाहणारी आणि माहेरच्या आठवणीनं व्याकुळ झालेली मुलगी, साता समुद्रापार वास्तव्यासाठी गेलेले आणि गेली दोन एक वर्ष आपल्या मायदेशी जाताच न आल्यानं मायदेशाची ओढ लागलेलं जोडपं आज सगळ्यांनाच खूप भरून आलं. जेवताना आई, आजी, सासूबाईंनी आठवणीनं बरोबर दिलेली लोणच्याची बरणी उघडली आणि आईच्या, माहेरच्या, देशाच्या आठवणीने मन कसं व्याकुळ झालं. कारण ती लोणच्याची बरणी ही फक्त बरणी नव्हतीच मुळी, ती होती मायेची शिदोरी, बरोबर बांधून आणलेली. त्याला होता आठवणींचा सुवास, आठवणींचा ओलावा आणि मुरलेल्या नात्यांची गोडी आणि मुरलेल्या लोणच्यासारखी. अगदी अख्ख्या भारतात कुठल्याही घरात जावा, अशी मुरलेल्या लोणच्याची बरणी असतेच असते, हो की नाही? गावातल्या कौलारू घराच्या कोठी खोलीत अथवा शहरातल्या छोट्या घरात सुद्धा फडताळ्यावर ठेवलेली चिनी मातीची, वरून झाकणाला स्वच्छ कापडाने आच्छादलेली अशी दुरूनच आकर्षित करणारी बरणी, त्यातल्या लोणच्याच्या घासाशिवाय रोजचं जेवण अपूर्णच. अगदी पंचपक्वान्न असलं तरीही आंबट, गोड, मसालेदार अशी चमचमीत तोंडाला पाणी सुटणारी चव. रोजच्या वापरातलं लोणचं संपलं की आई आजी सकाळी सकाळी स्वच्छ अगदी कोरड्या हाताने ते खास चिनी मातीच्या बरणीचं झाकण उघडतात आणि मग जो काय सुगंध दरवळतो म्हणून सांगू, अगदी कोसावर सुद्धा वर्दी न देता चिमुकल्यांची पावलं स्वयंपाकघराकडे वळतात. ती हिरवीगार कैरीची करकरीत फोड आणि त्याचा आंबट चिंबट वास, लाल तिखट, हिंग, हळद, मीठ, खमंग मोहरीची डाळ यांची खरपूस फोडणीनं जो काही बेला बेमालूम सुगंध दरवळतो की तोंडाला नुसतं पाणीच नाही तर अखंड नळच वाहू लागतो. त्या लाल सुटूक खारात मुरलेल्या कैरीच्या फोडी उचलायला आपले हात शिवशिवतात आणि हातसुद्धा. डोळे आणि कान अगदी तीक्ष्ण असलेली आई आजी हा आपला मनसुबा दुरूनच फेटाळून लावतात.
त्या खास लोणच्याच्या बरणीभोवती न दिसणारी अशी लक्ष्मण रेषा असते. ती ओलांडण्याची परवानगी अशी सहजावारी मिळत नाही. त्यासाठी आधी लांबून फक्त बघणे, मग दुरूनच आजीच्या हाताखाली फोडी चिरून दे, मसाल्याला साहित्य दे, अशी कित्येक वर्षांची तालीम होत होत मग कुठं आजीच्या देखरेखीखालीच ही परंपरा पुजण्याचा हक्क आपल्या स्वाधीन होतो, आजीच्या खास कृती आणि गुपितांसहित. प्रत्येक घरची, प्रत्येक गृहिणीची आपली खास अशी लोणच्याची रेसिपी असतेच. पण ढोबळमानाने तेल, व्हिनेगर किंवा मीठ अशा दीर्घकाळ साठवणीच्या मुख्य घटकापासूनच ही लोणची बनतात. आता यातही महाराष्ट्रात प्रामुख्यानं शेंगदाणा तेल, तर इतर राज्यात मोहरी, तीळ, खोबरेल तेल यांचा वापर अधिक. पण व्हिनेगरच म्हणाल तर पारसी, गुजराती लोक हे फक्त आणि फक्त नवसारी व्हिनेगरच वापरतात. आणि मग मसाले हेही आलटून पालटून साधारण तेच, जे खऱ्या अर्थानं लोणच्याची चव द्विगुणित करतात. लाल चुटूक मिरची पावडर, हळद, हिंग, मेथी पावडर, मोहरीची डाळ, कलौंजी, बडीशेप, जिरेपूड, लसूण, आलं, कढीपत्ता. आणि मग लोणच्याचा आत्मा, ज्यावर ते लोणचं कशाचं आहे हे ठरतं. आता हे ठरतं कशावरून, तर अर्थातच त्या राज्यांच्या स्थानिक पिकांवर, म्हणजेच पर्यायानं तिथल्या हवामानावर. त्यामुळं लोणच्याचा देश म्हणूनच प्रसिद्ध असलेल्या आपल्या भारतात लेखी असे लोणच्याचे किमान हजार प्रकार आढळतात. अलिखित काळाच्या ओघात लुप्त झालेल्या अशांची तर गणनाच नाही. लोणच्याची सुरुवात झाली साधारण इसवी सन पूर्व दोन हजार तीसमध्ये भारतातल्या टायग्रिस व्हॅलीत काकडीच्या लोणच्यापासून. आणि मग मात्र अखंड भारतातल्या सुगरणांनी भाज्या, फळं, पानं, मूळ, खोड ते अगदी फुलापर्यंत कशाला सोडलं नाही. या सगळ्यांनी त्याची लोणची घातली. उत्तर भारतात गाजर, गोबी, शलगम असं पराठे आणि दही बरोबरचं अत्यावश्यक असं आचार. तर पंजाबमध्ये मोहरीच्या झाडांच्या हिरव्या देठांपासून गंदल का आचार अगदी प्रसिद्ध आहे. आसामकडं जगातल्या सगळ्यात तिखट अशा भूत झोलकिया अशा लाल मिरचीचं बांबूच्या देठांबरोबरचं आणि केळीच्या फुलाचं लोणचं अगदी लाजवाब असं होतं. असंच हिमाचल प्रदेशमध्ये खास लोणचं लिंगरीचं, तर जम्मू काश्मीरमध्ये खास कमल ककडी म्हणजेच कमळाचे देठ याच्यापासूनचं लोणचं केलं जातं आणि हिरव्या सफरचंदाचं लोणचं. नागालँडमधलं असंच नाविन्यपूर्ण लोणचं म्हणजे अखुनी, जे की भिजवलेल्या सोयाबीनपासून बनवलं जातं. जरा बिहार, झारखंड या भागात गेलो की पौष्टिक अशा आवळ्यापासून आमले की लोणचीही असतेच.
गुजरात काय असाही डावखुऱ्या चटकदार पदार्थांसाठी अतिशय प्रसिद्ध. मग इथंही चुंदा, गळीव, कुंद्रा, टिंडलाणू आथानू असे पाच पन्नास प्रकार न आढळतील तरच नवल. राजस्थान तशा भाज्या फारशा नाही, पण तरीही केर सांगरी अशा सुक्या भाज्यांची लोणचीसुद्धा खास घातली जातात. महाराष्ट्रात म्हणा तर पहिला मान कैरीचा. आणि मग मिरच्या, लिंबू, आवळा, गाजर अशी बाकी खाशा मंडळी हजेरी लावतात. गोव्याचं म्हणाल तर वांग्याचं लोणचं हेही केलं जातं आणि तेही अगदी नाविन्यपूर्ण. आता आला दक्षिण भारत. इथल्या लोणच्याचे असंख्य प्रकार तिथल्या भाता एवढे चवदार. भात, इडली यांना जोडीदार म्हणून ही चटपटीत लोणची, ज्याला आवाकाया असं म्हटलं जातं. अवाकाया हे आंध्रचं खास लोणचं, तर तमिळनाडूत आंबा किंवा टोमॅटोचा थोक्कू जेवणात अत्यावश्यक. असेच इतर खास प्रकार म्हणजे बांबूचं लोणचं, नारिंगीच्या सालीचं आणि महाली कर्ड राईस. लोणचं घालणं अगदी घरी धार्मिक पूजा घातल्यासारखं वाटतं मला. म्हणजे बघा ना, अगदी चिनी मातीच्या बरण्या घासून पुसून स्वच्छ करून ठेवतात पूजेच्या साधनांसारखं. मग सगळ्या साहित्याची तयारी तीही पूजेसारखी, अगदी सागरसंगीत, अगदी मापानं. आणि मग पूजासारख्या सोवळ्या ओवळ्यात अगदी सकाळी उत्तम वेळेत कार्ट्यांना छोट्यांना अजिबात आजूबाजूला फिरकून न देता अनुभवी मंडळी उन्हं दाखवलेल्या बरण्या, मोठी खास लोणच्याची भांडी, चमचे घेऊन लोणच्याला सुरुवात करतात. गंमत म्हणजे पारसी समुदायात खास पूजेसारखी गाणीही म्हणतात लोणची करताना. खास लोणच्याच्या कैऱ्या, ठराविक अंदाजात केलेल्या फोडी, मीठ, हळद, हिंग, मोहरीपूड, लाल तिखट यांचं गरम केलेल्या तेलात जे काही अफलातून मिश्रण होतं की बास. आजकाल जरा जास्ती तेल, मीठ वर्ज्य म्हणून लोणच्याकडं थोडं दुर्लक्ष व्हायला लागलंय. पण हे लोणचं फक्त चवीलाच खास आहे असं नाही, तर अगदी आयुर्वेदात सुद्धा याला अग्निप्रदीपक म्हणजे अन्न पचवण्यासाठी लागणारा अग्नी वाढवणारा अशी उपमा आहे. एवढंच कशाला, इजिप्तच्या राणी सरकार क्लिओपात्रा या तर आपल्या सौंदर्याचं राज त्यांच्या आहारातील लोणचं आहे असं म्हणायच्या. अहो आपली रुजुता रुजुता दिवेकर त्यासुद्धा काय म्हणतात, एखादा चमचा लोणचं पोटातले चांगले बॅक्टेरिया वाढवण्यासाठी, थोडक्यात काय अन्न पचण्यासाठी म्हणून लोणचं हे चांगलंच आहे, अर्थातच प्रमाणात. बरं, आता तुम्हाला अगदीच तेल नको असेल तर माझ्याकडे आहे बिनतेलाच्या लोणच्यांची रेसिपी. तेही मस्त कोवळी गवारी, तोंडली, दोडका, सिमला यांची लोणची अगदी ताजी ताजी करायची आणि दोन तीन दिवसात संपवायची. खरं तर दोन तीन दिवस सुद्धा ती टिकतच नाहीत, कारण इतकी छान होतात की लगेचच संपतात.
छान बारीक करून घेतलेल्या ताज्या भाज्या, त्यात हिंग, हळद, धनेपूड, ताजी मोहरी, पाटावर वाटून केलेली मोहरी पूड आणि मस्त रसरशीत असा लिंबाचा रस. आहा, गरम भात, आमटी, भाकरी, भाजी, गरम ढोकळे असतील, अगदी थालपीठं किंवा गरमागरम पराठे, दही या कशाबरोबर सुद्धा हे मोहरीच्या वासाचं आणि लिंबाच्या आंबट चवीचं खमंग लोणचं काय लागतं म्हणून सांगू. हे लोणचं पुराण आहेच असं सांगावं तेवढं कमी आणि आठवावं तेवढं जास्त. म्हणूनच की काय, लांब राहणाऱ्या मुलाला, सासरी गेलेल्या लेकीला अन दूर देशी गेलेल्या जोडप्याला लोणच्याची बरणी बघून असं गदगदून भरून येत असावं. जब कभी मैं घर का खाना मिस करता तो माँ का भेजा घर का आचार जरा चख लेता. वो बचपन की यादें और घर का आंगन दोनों की सैर हो जाती. सो असा हा आपला बरणीत मुरलेलं लोणचं हा माझा Foodblog कसा वाटला हे कमेंट्समध्ये अवश्य कळवा. धन्यवाद.